पालीच्या खंडोबा यात्रेनिमित्त खंडोबा देवालयास फुलांची आकर्षक सजावट, मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई, भाविकांच्या स्वागतासाठी पालनगरी सज्ज. शनिवारी यात्रेचा मुख्य दिवस. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या पाल खंडोबा यात्रेसाठी पालनगरी सज्ज झाली असून पालीच्या खंडोबा मंदिरास विविध रंगबिरंगी आकर्षक फुलांची वैविध्यपूर्ण सजावट करण्यात आली आहे. संपूर्ण मंदिराला केलेली ही फुलांची सजावट भाविकांसह नागरिकांनाही आकर्षून घेत आहे. शनिवारी खंडोबा यात्रेचा मुख्य दिवस असून पालीच्या खंडोबा यात्रेसाठी महाराष्ट्रासह विविध राज्यातून सात ते आठ लाख भाविक उपस्थित राहून खंडोबा म्हाळसाचा विवाह सोहळा पार पाडत असतात. या यात्रेसाठी प्रशासन, देवस्थान ट्रस्ट तसेच ग्रामपंचायत सज्ज झाली आहे. खंडोबा यात्रेनिमित्त मंदिराला फुलांच्या आकर्षक सजावटीसह आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या विद्युत रोषणाईमुळे भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फिटताना पाहायला मिळत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नमस्कार. श्री क्षेत्र पाल खंडोबा देवस्थान उद्या श्रींचा आपला विवाह सोहळा गोरज मुहूर्तावरती संपन्न होणार आहे. या विवाह सोहळ्यासाठी हजारो लाखो भाविक उपस्थित राहतात, देवाचं दर्शन घेतात व देवाला भंडार खोबऱ्याचे उधळण करतात. भंडार खोबऱ्याचे उधळण करून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट घे असा गजर अखंड पालेगावामध्ये घुमत असतो.